हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवारचा दिवस. आता तुम्ही काल पाहिलेच, कालच्या रविवारच्या दिवशी मी लाडू, रवा लाडू, डाळीचे लाडू आणि शंकरपाळ्या. आता आज काय काय होतंय ते पाहूया. आता इथे मी घेतलेला आहे मैदा आणि तो चाळून घेतलेला आहे. आता हा मैदा मी करंजासाठी चांगला मळून घ्यायचा आहे. मळण्यासाठी त्याच्यात आधी सगळ्यात अगोदर थोडंसं मीठ, त्यानंतर थोडंसं गरम केलेलं तूप म्हणजे मोहन घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाणी किंवा दुधाने पण हा मैदा मळू शकता.
आधी मैदा मळू घे ना, आधी मैदा मळू होते, ही मळू घे, चांगलं मळू घ्यायचं आधी, चांगलं एक जीव करायचं, तर साऱ्या गाठी फोडायच्या आणि मग मग मैदा घालायला सुरुवात करायची.
मला वाटलं मैदा थोडंसं
नाही.
आता हा खवा दीदीने चांगला मळून घेतलेला आहे आणि त्यात थोडं थोडं करून मैदा घालत आहे. आता हे मिश्रण ती करत आहे गुलाबजाम करण्यासाठी. आता जसा लागेल तसा मैदा घालून तिने हे पण चांगलं मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत माझा पण करंजीचा गोळा तयार झालेला आहे. तो पण मी एका कॅरी बॅगमध्ये घालून बाजूला ठेवून दिला आहे.
मम्मी, तुझ्यासाठी गिफ्ट.
माझ्यासाठी काय
हा. बघ ना.
काय
बघ की.
एवढं टाकून मला.
ओके. मी हात वैतागलो.
हे आहे चकलीचं पीठ. आता मी साध्या आणि सोप्या पद्धतीने चकली बनवणार आहे. मी काही भाजणी तयार केली नाही. मी एका कुकरमध्ये मुगाची डाळ आणि मैदा लावून घेणार आहे कुकरला. त्याची प्रोसिजर मी तुमच्याशी सांगतेच आहे. हे पहा, आता यामध्ये मैदा टाकून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढा मैदा घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. बस का? आता मी अंदाजेच घेतलाय मैदा. याच्यात तुम्ही गव्हाचं पीठ, मैदा काही पण घेऊ शकता.
या चकलीला आपण हे नाही केलं, भाजणी नाही केली, मैद्याची करू म्हणलं.
मग काय लावलं तुम्ही? माझी डाळ मोकळी शिजून घ्या ना, गाळ होऊ द्या ना तिचा सगळा.
नाही पूर्ण गाळ होणार याच्यात, गाळ होतो ना कुकरमध्ये. तेवढं झाकण देता का मग कुकरचं खालचं?
हे
निकिता
निकिता जेवण करते. खावा आणला होता. पाक केला का तुम्ही?
लगेच करू का?
मग पाक करा ना, एक तिकड तळलं की तवर पाक गार होईल तळूस तवर.
हम्म.
गरम पाक टाकी देत ना
नाही, थंड.
हे खावा आहे. मैदा टाकलाय का?
हम्म.
किती?
काय माहित, जेवढं बसून तेवढा टाकला.
दाद्या? काय करतो? आवाज
जायचं किराणा भरायला, दादा बाहेर गेला म्हणून थांबलोय आम्ही.
गावात
परत उद्यापासून भरायचं नाही, 3 दिवस लक्ष्मी बाहेर द्यायची नाही. खडकाचं पाणी बाहेर फेकायचं नाही उद्या एकदा लक्ष्मी घरात आल्यावर.
हम्म.
अजून काय काय?
पैशाचा व्यवहार कोणताच करायचा नाही.
आणि
कोणी दिले तर अतिउत्तम.
हा का?
लक्ष्मी ज्या दिवशी बसत्यात आपल्या त्या 3 दिवसात पैसे आले तर लई चांगली गोष्ट.
हा हा ना, आपल्याला कोण द्यायचं?
यायचं म्हणल्यावर कसे बी येतात.
हम्म.
अर्धा किलो आणलंय गिफ्ट, बघूया आता दीदीने आपल्यासाठी काय आणलंय ते. काय आणले काय माहित पोरीने.
सोपं आहे आलंय. छोटं आलं. लई लई छोटं आलंय.
हे कशासाठी आणलं होतं ते?
महालक्ष्मी फोटो. नाही, एक ठीक आहे ना, समोर नाही, खाली एकदम.
छान आहे आपा. तिने ऑनलाईन मागितलं होतं, गौराईंपुढं मांडण्यासाठी तिने हे आणलेलं आहे आणि म्हणते माझ्यासाठी गिफ्ट, म्हणजे गौराई मानते माझ्याच येतो म्हणून तिने गिफ्ट आणलंय माझ्यासाठी.
आता इथे बोलवलं होतं शेजारच्या ताईंना मदतीला, म्हटलं या घडीवर मदत करू लागायला. तो त्या दोघींनी गुलाबजामचे गोळे तयार करून घेतले आणि नंतर मग दीदी गुलाबजाम तळायला बसली. तोपर्यंत मी इकडे पाक करून घेतला आणि आता त्या ताई लाटत आहे करंजाची. आता त्यांनी करंजाची आधी लाटी लाटून घेतली. त्यानंतर आम्ही थोडंसं सारण लावून मी घेतले ते फोल्ड करून आणि नंतर छोटे छोटे गोळे तयार कापून नंतर कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलेले आहे. आता ही सगळं प्रोसिजर करंजासाठी केलेली आहे. त्यानंतर लाटी लाटून त्यामध्ये जे आपण सारण काल तयार करून ठेवलं होतं ते सारण थोडं थोडं भरून नंतर आपल्याला ते एका चमच्याने कट करून घ्यायचं आहे. हा फिरकीचा चमचा आहे, त्या चमच्याने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे सगळ्या करंज्या मी इथे करून घेत आहे. तोपर्यंत दीदी गुलाबजामचं तळत आहे. गुलाबजामचा पाक मी आधीच तयार करून ठेवला होता. हे अर्धा किलोचं गुलाबजामचं होतं, त्यामुळे अर्धा किलो साखर आणि एक तांब्याभर पाणी जवळजवळ मी ठेवलेलं होतं आणि त्याचा पाक मी तयार करून घेतला होता. दीदीचं गुलाबजामचं तळून झालं की मी लगेच करंज्या तळून घेत आहे. त्यानंतर थोडंसं मैद्याचं पीठ शिल्लक राहिलेलं होतं, त्याचे घेतले आम्ही चिरोटे करून. त्या ताईंनी लाटून दिले. त्यानंतर मी तळून पाकामध्ये टाकले. आता करंज्याचं ते सगळं बाजूला ठेवल्यानंतर इथं घेत आहे मी अनारसे करून. अनारसेचं पीठ मी आयतंच आणलं होतं, ते थोडंसं मळून ठेवलं होतं. त्यानंतर आता त्या ताई देत आहेत मला अनारसे करून आणि मी तळत आहे. तर आज मी गुलाबजाम, करंजी, चिरोटे, अनारसे एवढं केलं आणि आता घेत आहे सगळी आवरावर करून, कारण आता आपल्याला जायचं आहे थोडंसं बाहेर. आणि इथे लागली होती दीदीला भूक, म्हणून तिने थोडेसे ओट्स केले आणि नंतर मग भात लावला. तोपर्यंत मी सगळं आवरावर करून घेतली. दीदीला कांदा, टोमॅटो बाकी सगळं चिरून दिलं भातासाठी आणि मग भांडे वगैरे घासून घेतले.
चला आता आवरलंय आपलं, आता माझं पण आवरलंय. आता आम्ही चाललो बाहेर. चला मग थोडी खरेदी आहे, तेवढी खरेदी करून आणूया. दुकानातलं काही राहिलं तरी चालेल, उद्याचं नाही राहिलं पाहिजे काही.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तर आता आम्ही आलेलो आहोत श्रीगोंदा येथे आणि आज श्रीगोंद्याचा बाजार असल्यामुळे आम्ही पहिले जाणार आहे बाजारामध्ये. बाजारामध्ये आम्ही भाजीपाला आणि फळांची खरेदी केली. जेवढं काही लागतंय तेवढं सगळं घेतलं आणि नंतर निघालो घराकडे. जवळजवळ आम्हाला घरून निघायला 6 वाजले असल्यामुळे आम्हाला यायला पण बराच काही उशीर झाला, परंतु सगळी आमची खरेदी झाली होती.
चला तर मग आता आलोय आम्ही घरी. बरोबर 8:30 वाजलेले आहेत. आता मला इथून पुढे स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता इथेच व्हिडिओचा एंड मी करते. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.